महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत यामधील सर्व मालमत्ता, रस्ते, नाल्या, गटारी यांना क्यू आर कोड लावण्यात आलेत आणि त्याच्या मोबाईल ॲपचे प्रशिक्षण तसेच त्याचा वापर प्रत्येक सफाई कर्मचाऱ्यांनी कसा करावा याबाबत आज वाशी नगर परिषदेत प्रात्यक्षिक प्रशिक्षण आणि माहिती देण्यात आली आहे. कचरा संकलन करताना कुठल्या प्रकारचा कचरा कुठल्या पद्धतीने विलगीकृत विलगीकृत करावा, ओला कचरा सुका कचरा कसा मिळाला किंवा नाही मिळाला अशी नोंद या सिस्टममध्ये घेण्यात येते आणि सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना याची माहिती कळते. ही सर्व माहिती स्वच्छता सर्वेक्षण दोन हजार पंचवीस मध्ये लागणारे सर्व अहवाल, पुरावे, माहिती या योजनेद्वारे काढता येईल. याचे प्रात्यक्षिक प्रशिक्षण आणि माहिती देण्याचा कार्यक्रम I C T based limited तर्फे अजिंक्य गजभिये यांनी आज वाशी नगर पंचायतमध्ये घेण्यात आला. यावेळी वाशी नगर पंचायतचे सफाई कर्मचारी, नगरसेवक बळवंत कवडे, विलासराव देशमुख, अहमद काझी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.